म्हणून भारतीय जनता पक्षाचे नेते त्याला उत्तर देत आहेत. आम्ही तुम्हाला प्रश्न विचारला काय? आमचा प्रश्न कोणाकडे आहे? राहुलजींचा रोख कोणाकडे आहे की तुम्ही 5 महिन्यामध्ये 8% मतदान वाढले कसे? हे महाराष्ट्राच्या इतिहासात पहिल्यांदा झालेलं आहे. 5 वर्षामध्ये 8% वाढले नाही आणि 5 महिन्यामध्ये 8% मतं वाढली. ते अनेक तिथले आमचे बुथचे लोक सांगतात की अनोळखी लोक होती, त्यांना आम्ही ओळखत नाही. असं काही या मुख्यमंत्र्यांच्याच मतदारसंघात झालेलं नाही, तर त्या बावनकुळेंजींच्या मतदारसंघात झाला. अनेक मतदारसंघामधून ती माहिती प्राप्त झाली आणि आम्ही निवडणूक झाल्यानंतर एक पत्र लिहून, आमचं पत्र आहे, आमच्याकडे एव्हिडन्स आहे, निवडणूक आयोगानं आम्ही पत्र लिहिलं होतं. आम्ही त्यावेळेस त्यांच्याकडे मागणी केली होती की हे संपूर्ण याचं व्हिडिओ फुटेज द्या. 5 वाजता नंतर झालेलं मतदान जर 74 लाख असेल तर मग एका एका मतदार बुथाच्या पुढे 2-2 किलोमीटरची लाईन लागायला पाहिजे होती.